नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या आमच्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव आपण दाखवत असतो. त्यामुळे तुमचा सर्व प्रकारचे फुलांचे बाजारभाव रोजच्या रोज आपण अपडेट करत असतो. आणि मेमाणे कृषीदीप हा कृषीदीप हा एकमेव युट्यूब चॅनल आहे की तो सर्वात आधी त्याने जे फुलांचे बाजारभाव आहे ते पहिल्यांदा दाखवायला चालू केलं. आणि आज मी डायरेक्ट पुणे गुलटेकडीमध्ये लाईव्ह मध्ये आलेलो आहे. खरं तर उद्या व्हॅलेंटाईन आहे आणि व्हॅलेंटाईनच्या मुहूर्तावर जे गुलाब असेल किंवा अदर फुलांचे बाजारभाव, हे बाजारभाव कसे डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवण्याचा मी प्रयत्न करतोय. खरं तर आज तुम्ही बाजारभाव जर पाहिले तर पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये जे फुलांचे बाजारभाव आहेत, गुलाबाला गुलाबाचे जे बाजारभाव आहेत, गुलाबाचे बाजारभाव चांगले तेजीमध्ये अगदी तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत गुलाबाचे मार्केट आज मार्केटमध्ये म्हणजे क्वालिटीनुसार जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की मी जे बाजारभाव टाकत असतो हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध असतात. बऱ्याच शेतकऱ्यांना वाटतं की मार्केट साठ रुपये झाले आणि माझा तीस रुपये मार्केटमध्ये बाजारभाव कसा गेला. म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांना आव्हान करतो की तुम्ही पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये या आणि मार्केटमध्ये आल्यानंतर तुम्हाला समजेल की आपल्या मालाची प्रत काय आहे. कधी कधी असं होतं की जे बाजारभाव आहेत, बाजारभाव टाकला तर तीस ते साठ, आजचा मार्केट सांगितलं आपण तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत, पण काही शेतकरी आमचे तीस रुपयांनी कसं गेलं तर ज्यांची क्वालिटी एक नंबर आहे त्यांना बाजारभाव उच्च भेटणार आहे आणि ज्याची क्वालिटी लोएस्ट आहे, ज्याचा माल खराब आहे त्याला बाजारभाव हे मार्केटमध्ये खरं तर शेतकरी मित्रांनो कमी भेटत असतात. तर आज पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये गुलाबाचे बाजारभाव चांगले कडाडलेले आहेत. तीस रुपयापासून साठ रुपयापर्यंत प्रति गड्डी दहा फुलाची गड्डीला बाजारभाव हा बाजारभाव भेटलेला आहे. अदर फुलांचे बाजारभाव कसे आपण डायरेक्ट लाईव्ह मध्ये तुम्हाला
या अस्तर गड्ड्या वीसला चार आहेत.
बर. आणि हा हा तुकडा अस्तर कसा आहे?
हा तुकडा अस्तर ऐंशी पासून एकशे वीस पर्यंत आहे.
ऐंशी रुपयापासून एकशे वीस रुपयापर्यंत.
हे बिजल्या वीस पासून पन्नास पर्यंत आहे. या पिवळ्या बिजल्या.
बर बर. आणि कापरी
कापरी तीस चाळीस
क्वालिटीनुसार.
क्वालिटी अनुसार.
बर बर. आणि पलीकडे काय अजून?
आपल्याकडे शेवंती.
कोणती शेवंती आहे ती?
हे ऐश्वर्या आहे.
ऐश्वर्याचं मार्केट काय आजचं?
ऐश्वर्या शंभर पासून दीडशे पर्यंत आहे.
शंभर रुपयापासून दीडशे रुपये क्वालिटीनुसार.
दीडशे पर्यंत क्वालिटी अनुसार.
बर बर.
आणि हे गुलाब तुकडा दीडशे पासून अडीचशे पर्यंत आहे.
दीडशे रुपयापासून अडीचशे रुपये.
अडीचशे पर्यंत.
बर बर बर. अजून काय चापा वगैरे कसं आहे?
चाफा वीस पासून पंचवीस पर्यंत, पंचवीस तीस.
झेंडू मार्केट काय आजचं चालू मधलं?
झेंडू तीस चाळीस.
तीस चाळीस.
हो, गोंडा तीस चाळीस रुपये.
विकास फ्लावर मर्चंट, मी बंटी तानगुडे. हे बघा, झेंडूची आवक आज कमी प्रमाणात आहे, म्हणजे मापात आहे तशी. हा अत्यंत चांगल्या स्वरूपाचा झेंडू आहे. या झेंडूचे बाजार कमाल आणि किमालमध्ये कमीत कमी वीस रुपयापासून ते चाळीस रुपयापर्यंत हा झेंडू विकला जातोय. पिवळ्या झेंडू बी एकदम चांगल्या क्वालिटीचा आपल्याकडे आलेला आहे. पिवळ्या झेंडूचे दर थोडे त्या स्वरूपात कमी आहेत, वीस ते तीस रुपयापर्यंत जास्तीत जास्त पिवळा झेंडू आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतोय. कलकत्ता झेंडूची बी आवक चांगल्या प्रमाणात होते, त्यामध्ये कलकत्ता झेंडू वीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
फुलांची आवक चांगली आहे बघा या ठिकाणी. माल चांगली आवक बाजारनुसार मिळते.
मी आता पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये कट फ्लॉवर विभागामध्ये आणि कट फ्लॉवर मध्ये ह्या वर्षी जर तुम्ही पाहिलं तर कट फ्लॉवर फुलांचे बाजारभाव दोन हजार पंचवीस मध्ये व्हॅलेंटाईनच्या मुहूर्तावर सर्वच फुलांचे बाजारभाव हे बाजारभाव चांगले काढलेले आहेत. त्यामध्ये तुमचा जो गुलाब आहे, तुमचा लाल गुलाब, लाल गुलाबाचे जे बाजारभाव आहे ते मार्केटमध्ये कसे आहेत किंवा यंदाचा जो व्हॅलेंटाईन आहे हा व्हॅलेंटाईन या वर्षी अं, जे दलाल आहेत किंवा जे काही शेतकरी आहेत त्यांना कसं गेलं, डायरेक्ट आपण अं, त्यांच्याशी संवाद साधणार आहे. आपण अं, भोसले पुष्प भांडार अं, या ठिकाणी यांच्या गाड्यावर उभे आहोत. डायरेक्ट आपण अं, त्यांच्याशी अं, संवाद साधणार आहे. नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते. आपलं नाव रवींद्र बाबूराव बुरुक.
मला सांगा, उद्या व्हॅलेंटाईन आहे, गुलाबाची जी परिस्थिती आहे आजची आजची परिस्थिती मार्केटमध्ये कशी आहे?
व्हॅलेंटाईन डे उद्या. आजची परिस्थिती अगदी उत्तम आणि तेजीची आहे.
बरं बरं काय रेट आहे आज लाल गुलाबाला? जे कमाल आणि किमान मध्ये रेट रेट भेटतात ते रेट काय?
लाल गुलाब अडीचशे ते साडेतीनशे पर्यंत आहे कमाल आणि किमालमध्ये.
बर बर आणि मला सांगा आता ऑदर जी फुलं आहेत, ऑदर फुलांची कट फ्लॉवरचे रेटमध्ये आजची जी परिस्थिती परिस्थिती कशी आहे एकंदरीत?
आजची परिस्थिती चांगली आहे बऱ्यापैकी.
बर
म्हणजे टेटस वगैरे याला दहा रुपये मागील बाजार होता, पण आज वीस ते पंचवीस रुपये बाजार टेटसचा याचा सर्व बाजार वाढलेले आहेत.
हम्म. बर, आता महत्वाचा प्रश्न, गेल्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी जो व्हॅलेंटाईन आहे हा व्हॅलेंटाईन कसा गेलेला आहे?
यावर्षी व्हॅलेंटाईन डे चांगलाच आहे. माल आवक कमी असल्यामुळे रेट खूप वाढलेले आहेत. गुलाबाचे किंवा सर्व गोष्टींचे रेट वाढलेले आहेत.
का म्हणजे का आज अं, गेल्या वर्षी तुलनेमध्ये रेट वाढण्याची काही कारण आहेत मार्केटमधली?
अं, गेल्या वर्षीप्रमाणे गेल्या वर्षी आवक जास्त असल्यामुळे रेट कमी होते, यावेळेस आवक कमी आहे त्याच्यामुळे रेट जास्त आहेत.
बर हम्म हम्म बर बर
एक्सपोर्टमुळे एक्सपोर्ट आतापर्यंत बारापर्यंत चालू असायचं, यावेळेस तेरा चौदा पर्यंत तर अजून पण चालू आहे एक्सपोर्ट.
बर. किती तारखेपासून एक्सपोर्ट चालू झालं होतं?
एक्सपोर्ट किती अं, दोन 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 तारखेपासून एक्सपोर्ट चालू होतं.
बर बर आणि तळेगावचे काही सांगतायत की अं, जे बायर्स आहेत ते सांगतात सव्वीस पासून एक्सपोर्ट चालू झालं तसं.
सव्वीस पासून म्हणजे पुण्यापासून दोन तारखेचं असतं एक्सपोर्ट. तळेगावचं वेगळं असतं आणि पुण्यातून वेगळं होतं ना.
बर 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 आता ऑल ओव्हर जी फुलं आहेत त्या फुलांचं थोडंसं मार्केट एक एक अं, बाकीच्या गाड्या एक तुम्हाला पूर्ण महाराष्ट्र पाहतोय. मेमाने कृषीदीप शेतकरी मित्रांनो युट्यूब चॅनल हा फुलशेतीवर काम करत असताना पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे शेतकऱ्यांना घर बसल्या एका क्लिकवरती सर्व बाजारभाव हे बाजारभाव आपण दाखवत असतो. जे तुमच्या गाड्यावरती फुलं विक्रीसाठी येतात जे स- जे बाजार आहे ते बाजार एक एक बाकी शेतकऱ्यांना सांगा.
गुलाबाचं तर झालेलंच आहे. टेटस आहे आज वीस रुपये आहे.
बर बर
वीस रुपये आहे. पिंक डीजी आहे.
मोठे सांगा, आवाज मोठा.
पिंक डीजी आहे ही चा चाळीस पासून साठ पर्यंत आहे चांगली क्वालिटीमध्ये.
बर बर हम्म.
ही शेवंती आहे दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत चांगला याला रेट आहे.
बर बर शोभे म्हणतो सूर्यफूल.
शोभिवंत सूर्यफुलाचं आहे.
शोभिवंत सूर्यफुले याचं तीस रुपयापासून ते साठ रुपयापर्यंत क्वालिटीनुसार रेट ठरले जातात.
अं, जरबेरा?
जरबेरा तीस पासून पन्नास पर्यंत आहे आज, तीस ते पन्नास.
बर बर
एक ग्लॅडो आहे,
बर.
एक ग्लॅडो आहे, ग्लॅडो साठ ते ऐंशी रुपयापर्यंत रेट. तसंच जिप्सो ओपनचा आणि हा जिप्सो याच्यामध्ये आज फरक आहे. हा जिप्सो हे आज साधारणपणे दीडशे ते अडीचशे रुपये क्वालिटीवरती ठरलं जातं.
कलर गुलाबाचा मार्केट कसं आहे आज लाल गुलाबाच्या तुलनेमध्ये?
लाल गुलाबाच्या तुलनेमध्ये कलर गुलाबाचा रेट आज डाऊन आहे, दीडशे ते दोनशे रुपये कलर गुलाब आहे, रेट डाऊन आहेत कलर गुलाबाचे.
बर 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 पिंक डिझी?
पिंकची साठ ते ऐंशी रुपयापर्यंत आहे,
शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केट ज्यावेळेस आपण बाजार भाव दाखवतो त्यामुळे तुमचा पिंक डिझी आपण दाखवत असतो. अं, पिंक डिझी बाजार काय सांगितलं तुम्ही आता?
साठ ते ऐंशी क्वालिटीवर.
साठ रुपये ते ऐंशी रुपये. अं, जी कामिनी, कामिनीचे बाजार भाव काय पाठीमागे?
काय धावते ना, एकदा झालं ते कट होऊन येईल. कामिनी तिकडे, कामिनी ठीक आहे, कामिनी देतो तुम्हाला.
बर. कामिनीचे बाजार भाव आणि अं, गुलछडी डबल सिंगलचे थोडेसे बाजार भाव अं, थोडं शेतकऱ्याला द्या.
ही कामिनी दोन तीन दिवसापूर्वी दहा दहा बारा रुपये होती, आज पंधरा रुपये त्याचा रेट.
बर बर आणि अं, गुलछडी सिंगल डबलचे जे बाजार भाव आहेत ते कसे आहेत? गुलछडी काडी डबल आणि सिंगलची?
फुलचडी सिंगलची सिंगलची चाळीस साठ रुपये आणि डबलची दीडशे दीड दीडशे एकशे वीस रुपये.
बर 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 म्हणजे एकंदरीत व्हॅलेंटाईनच्या मुहूर्तावर जे बाजारभाव आहेत सर्वच फुलांचे बाजारभाव.
त्याच्याला कडले आहेत व्यवस्थित.
शेतकरी मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये आपण आलो आणि त्यामधनं दलालाशी चर्चा केली आपण. तर ह्या वर्षी जो व्हॅलेंटाईन आहे हा शेतकऱ्यांसाठी चांगला गेलेला आहे. जे बाजारभाव आहे ते बाजारभाव अतिशय चांगले राहिले. जसे बाजारभाव दोन हजार एकवीस मध्ये होते, एकवीस मध्ये व्हॅलेंटाईनच्या मुहूर्तावर जे बाजारभाव होते गुलाबाचे खूप कडाडले आणि जो अं, शेतकऱ्यांचा जो अं, काय म्हणतो आपण अं, सगळ्यात जास्त पैसे होणारा दिवस म्हणून तर व्हॅलेंटाईनच्या व्हॅलेंटाईनच्या चार ते पाच दिवस अगोदर जे बाजार आहेत बाजारभाव चांगले होतात, कारण एक्सपोर्टला माल जात असतो. पण ह्या वर्षी जे एक्सपोर्ट होतं सव्वीस तारखेपासून एक्सपोर्ट चालू झालं होतं फ्लोरिकल्चर हबमधनं, ते अगदी पार बा- दहा बारा तारखेपर्यंत एक्सपोर्ट चालू झालं. त्यामुळे कंटिन्यू माल एक्सपोर्टला गेल्यामुळं पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये टॉप सिक्रेट जो गुलाब आहे पॉलिहाऊसचा, हा पॉलिहाऊस मधला गुलाब कमी आला आणि अं, त्यामुळे जे बाजारभाव आहेत हे बाजारभाव टॉप सिक्रेटच्या अगदी तीनशे साडेतीनशे चारशे रुपयापर्यंत चांगल्या प्रतीच्या मालाला बाजारभाव भेटले आणि शेतकऱ्यांचे जे दोन रुपये दोन रुपये शेतकऱ्यांना चांगले आले. त्याचप्रमाणे गुलाब गड्डी सुद्धा बाजारभाव ह्यावेळेस चांगले काढाले. त्यामुळं जे गुलाब उत्पादक आहे ते व्हॅलेंटाईनच्या मुहूर्तावर गुलाब उत्पादकांना चांगले पैसे झाले, चांगले दोन रुपये शेतकऱ्यांना नक्कीच नफा मिळाला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव अ, एका क्लिकवर पावायचे असतील तर मेमाणे कृषी आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.